श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. लॉ ऑफ अट्रॅक्शन बद्दल बोलूया किंवा सणवार व्रत वैकल्यांबद्दल बोलूया. आपलं एकच वाक्य राहील कायमस्वरूपी भक्तिपूर्ण की श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ते कधीच बदलणार नाही. श्वासात श्वास आहे, अगदी शेवटच्या श्वासापर्यंत आणि जोपर्यंत मी व्हिडिओ करत आहे तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हेच राहील. तर चला, लॉ ऑफ अट्रॅक्शनची खूप सुंदर संधी पुन्हा एकदा तुमच्यासाठी येत आहे. जसं की 21 जून बघितलं, जसं की 30 जून बघितलं, तसंच आता येत आहे तुमच्यासाठी 7 जुलै. 7 जुलै 777चं एक पोर्टल. कसं काय ते सगळं या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शांतपणे ऐका, पूर्णपणे ऐका, जेणेकरून खाली प्रश्न विचारावे लागणार नाहीत आणि मग ताईनं उत्तर दिलं नाही म्हणून तुम्हाला नाराज व्हावं लागणार नाही. आता जसं आपण 21 जून 30 जूनचं पोर्टल बघितलं, त्याचप्रमाणे आता येत आहे 777. एकदम लॉ ऑफ अट्रॅक्शनचा एकदम छान असा एंजल नंबर म्हणू शकतो, लकी नंबर म्हणू शकतो 777. तो कसा काय, तर 7 जुलै, 7वा महिना आणि 2025ची बेरीज 7, अशा पद्धतीने येत आहे 777. पुन्हा एकदा आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी अत्यंत सुंदर दिवस, अत्यंत सुंदर पोर्टल. चला तर मग कसं काम करायचं आहे, काय नेमकी करायचं आहे हे जाणून घेऊया. नेहमीप्रमाणे सगळ्यात आधी आता तुम्ही म्हणाल ताई 3, 6, 9चं चालू आहे, हे चालू आहे, असू दे. काय करायचंय आपल्याला, एक वही आणि पेनच घ्यायची आहे, बाकी काही खर्च आहे का? नाही. वेळ किती लागणार आहे? मोजून 5 मिनिट करा ना. आता तुम्ही 3, 6, 9ला वेगळी इच्छा लिहित असाल तर यासाठी तुम्ही वेगळी इच्छा लिहू शकता. माणसाच्या दिवसाला किमान 10 इच्छा असतात, त्यासाठी तुम्ही वेगवेगळ्या रेमेडी करा. फक्त वही पेन, तीच वही मागच्या साईडला एक 7 पानं बाजूला काढायची, म्हणजे फाडायची नाही आहेत, बाजूला काढायची आणि त्याच वहीमध्ये एका पार्टिशनमध्ये तुम्हाला हे लिहायचं आहे. आता हे जे करणार आहोत तर लक्षात घ्या, 7 नंबर आहे. 7 नंबर म्हणजे स्पिरिच्युअलिटी, म्हणजेच काय, स्पिरिट. आता दोन ह्याच्यात डिवाइड करूया, स्पिरिट आणि रिच्युअल. स्पिरिच्युअलिटी म्हणजे काय, तर स्पिरिट म्हणजे आत्मा, आत्मा म्हणजे आपण, आतला आपण. आणि रिच्युअल म्हणजे काय, तर आपण जे काही कर्म करतो, काम करतो, पूजापाठ करतो, त्याला म्हणतात रिच्युअल. आपण म्हणतो ना हा रिच्युअल आहे किंवा तो सण आहे, त्याला म्हणतात रिच्युअल. म्हणजे 7 नंबर आहे तो अध्यात्माचा म्हणजे स्पिरिच्युअलिटीचा आहे आणि याच्या दोन्हीचा आपण जेव्हा फोड करतो तेव्हा स्पिरिट आणि रिच्युअल असा त्याचा दोन्हीचा वेगवेगळा शब्द तयार होतो. आता तुम्हाला माहिती आहे की स्पिरिट म्हणजे काय, तर आत्मा. आत्म्याशी निगडीत होण्याचा हा सुंदर असा अंक आणि हा दिवस आहे. जेव्हा आपण आत्म्याशी निगडीत होतो, आपण काही नसतं, हे केस, डोळे, डोकं हे सगळं वरचं आहे, आतला जो आत्मा आहे तो खरा आहे. आणि जेव्हा आपण आपल्या आत्म्यापर्यंत पोचतो ना, तेव्हा आपण प्रत्येक गोष्ट मिळवू शकतो. आणि हा दिवस, हा अंक भयंकर म्हणजे प्रचंड जास्त महत्त्वाचा आहे आपल्यासाठी. काय करायचं आहे बरं नेमकं या दिवशी, तर आपल्याला एक आपला गोल ठरवायचा आहे. नेहमीप्रमाणे एकच इच्छा. आता या 3, 6, 9 मध्ये वगैरे केलेल्या आहेत, बाकीच्या मध्ये केल्या आहेत, ती सोडून एक इच्छा, किंवा तीच जर तुमची पॉवरफुल इच्छा असेल की नाही मला तेच पाहिजे, तर तेच तुम्ही पुन्हा एकदा लिहू शकता. आता समजा तुम्हाला मुलगा आहे, एक महत्त्वाची परीक्षा आहे आणि काहीही करून त्याला त्या परीक्षेमध्ये चांगले मार्क पाडायचे, नुसतं पास नाही तर चांगले मार्क पाडायचे, तर तुम्हाला ती तेवढीच इच्छा ठेवायची आणि शक्यतो मुलाला लिहायला लावा. तो नसेल तयार तर तुम्ही लिहा. आता तुम्हाला स्वप्नातलं घर हवं आहे, तुमचं ड्रीम हाऊस हवं आहे, तर एकच गोल ठेवा, ड्रीम हाऊस. तुम्हाला महिन्याचं पॅकेज तुमचं जे पगाराचं आहे ते वाढवायचं आहे, तर तुम्ही तेवढंच एकच इच्छा ठेवायची आहे. आता तुम्हाला कळालं असेल की मला काय म्हणायचं आहे, अन्यथा व्हिडिओ खूप मोठा होतो. इच्छा एकच, गोल एकच, लक्षात घ्या, इच्छा एकच, गोल एकच. 7 तारखेला तुम्ही जेव्हा सकाळी फ्रेश वगैरे व्हाल, सगळं तुमचं आवरेल, त्यानंतर वही पेन घेऊन तुम्हाला बसायचं आहे. कुठंही बसू शकता, बेडवर बसू शकता, खुर्चीवर बसू शकता, खाली बसू शकता, देवापुढे बसू शकता, बेडरूम, हॉल, किचन, कुणी बघू नये अशा ठिकाणी कुठेही बसू शकता. सगळ्यात आधी 10 मिनिट स्पिरिट म्हणजे तुमच्या आत्म्याशी तुम्हाला निगडीत व्हायचं आहे. तुमच्या आतला आत्मा जो सतत तेवत असतो, जी ज्योत असते, ती तुम्हाला डोळ्यासमोर आणायची आहे. अत्यंत शुद्ध, पावन आणि कुठलंही पाप काहीही त्याच्या मनात नसतं, इतका तो आत्मा शुद्ध असतो. प्रत्येकाच्या आतला आत्मा अत्यंत शुद्ध होतो. मात्र आपण माणूस रूपात आल्यावर आपल्या मनामध्ये काही वेळेस काही चुकीच्या गोष्टी, काही चांगल्या गोष्टी अशा येत असतात. मात्र आत्मा खूप पवित्र असतो, म्हणून आपल्याला आपल्या आत्म्याशी निगडीत व्हायचं आहे, एकदम भावनाशील व्हायचं आहे, खूप म्हणजे ध्यानामध्ये जायचं आहे. कुठलेच विचार मनामध्ये येतील ते तुम्हाला सोडून द्यायचे आहेत. त्यानंतर तुम्ही एकदम फ्रेश फील करणार आहात की आता मला खूप छान वाटतंय.
आता कुणाकुणाला डोळे मिटून नुसतं बसल्यावर शांत वाटतं, कुणाला श्वासांकडे लक्ष केंद्रित केल्यावर छान वाटतं, तर कुणाला जप मंत्र केल्यानंतर शांत वाटतं. जी तुमची पद्धत असेल, कुणाला ओंकार म्हणजे ओम म्हटल्यानंतर शांत वाटतं, जी काही तुमची पद्धत असेल त्या पद्धतीनं तुम्हाला आधी शांत व्हायचं आहे, स्वतःला हील करायचं आहे. आणि हे 15 मिनिटं तुम्ही स्वतःला दिल्यानंतर तुम्हाला वही आणि पेन घ्यायचं आहे. आता सकाळी थँकफुल आणि संध्याकाळी ग्रेटफुल ही या रेमेडीची खासियत आहे, म्हणजे या उपायाची. ते कशा पद्धतीनं ते तुम्हाला सांगते. आता मी फक्त एक्झाम्पल देते, यामध्ये तुम्ही तुमची इच्छा घालू शकता. इच्छा माझी आहे असं मी तुम्हाला सांगते वाटलं तर, की मी महिन्याला 3 लाख रुपये कमवत आहे, thank you universe किंवा धन्यवाद ब्रह्मांड. मी महिन्याला 3 लाख रुपये कमवत आहे, thank you universe. आता ही इच्छा इतकी पॉवरफुल असणार आहे की याच्यामध्ये आधी माझ्या डोक्यात काहीच येणार नाही. मी माझं लिखाण आणि माझी इच्छा बस एवढंच तुमच्या डोक्यात असलं पाहिजे. आता हे तुम्हाला 7 वेळा लिहायचं आहे. किती वेळा लिहायचं आहे? 7 वेळा लिहायचं आहे आणि ती वही ठेवून द्यायची आहे. दिवसभरात तुमच्या डोक्यामध्ये तेच पॉझिटिव्ह, कुठलेही गैरविचार करायचे नाही, तेच पॉझिटिव्ह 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 माइंडसेट करायचं. आता काल मला प्रश्न आला होता, पिरियडमध्ये चालेल का? हो, लॉ ऑफ अट्रॅक्शनला कुठलाच नियम नाहीये, पिरियड सुतक सगळं काही चालतं, कुठलीही अवस्था चालते. तर नॉनव्हेज खाल्लं तर चालतं का? हो चालतं, कारण हे आपल्याला लॉ ऑफ अट्रॅक्शनशी आपण कुठल्या मूर्ती देवी देवता नाही आहेत या ठिकाणी. आता सकाळी 7 वेळा लिहिल्यानंतर ग्रेटफुल होण्याची वेळ आहे, ग्रॅटिट्यूड करण्याची वेळ आहे. ती कशी? तर तुम्ही संध्याकाळी रोज 7 वेळा काय लिहायचं आहे, मला 3 लाख रुपये मिळत आहेत, त्यामुळे माझे छान सेव्हिंग होत आहेत आणि माझी स्वप्न पूर्ण होत आहेत. जसं की तुम्ही आई वडिलांना काही घेऊ शकताय, तुमच्या पत्नीला, तुमच्या स्वतःला. एवढी लांबड लिहायची का? तर नाही. आपल्याला युनिव्हर्सला आपले इमोशन्स कळतात, त्यामुळं काय लिहायचं आहे की मला 3 लाख रुपये मिळत आहेत आणि त्यात माझी सर्व स्वप्न पूर्ण होत आहेत, धन्यवाद युनिव्हर्स. आता एवढंच वाक्य. आता ह्याच्यामध्ये तुमची इच्छा जशी असेल त्या पद्धतीने त्यात बदल करू शकता की मला नोकरी लागली आहे, माझ्या म्हणजे ऑफिसमधलं वातावरण माझ्या म्हणण्याप्रमाणे आहे, thank you universe. मला घर मी बांधले आहे, मी माझ्या घरात राहत आहे, खूप सुंदर छान असं माझं घर आहे, thank you universe. म्हणजे सकाळी तुम्हाला काय लिहायचं आहे की हे मला मिळाले आहे, आणि संध्याकाळी तुम्हाला 7 वेळा काय लिहायचं आहे, ते मला मिळाले आहे म्हणून मी हे स्वप्न पूर्ण करत आहे, धन्यवाद युनिव्हर्स.
म्हणजे सकाळी थँकफुल आणि संध्याकाळी ग्रॅटिट्यूड, जो आपल्या होपोनोपोनोच्या प्रार्थनेमध्ये आपण शिकत आहोत. लक्षात आलं तुमच्या? परफेक्ट मी सांगितलेलं आहे. प्रश्न मनात कुठलाही आणू नका. वाटलं तर पुन्हा मागं घेऊन तुम्ही व्हिडिओ बघा. सकाळी 7 वेळा इच्छा लिहायची आहे पॉझिटिव्हली आणि संध्याकाळी 7 वेळा तुम्हाला त्याच्याबद्दल धन्यवाद मानायचे आहेत की ते तुम्हाला मिळालं आहे आणि त्यामुळे तुमचं मग पुढचं काय स्वप्न तयार होतं. आता शिक्षण मिळालं, शिक्षण झालं, पास झाला, त्यामुळे नोकरी मिळत आहे, पैसा मिळतोय, त्यामुळे माझी स्वप्न पूर्ण होत आहेत. घर सकाळी आपण काय लिहिलंय, माझं स्वप्नातलं घर पूर्ण झालं आहे, मग त्या घरात राहिल्यावर तुम्हाला किती आनंद मिळत आहे. आता लक्षात आलं? आता हे सकाळी 7 वेळा, संध्याकाळी 7 वेळा असे 7 दिवस तुम्हाला लिहायचं आहे. 7 जुलै, 8 जुलै, 9 जुलै, 10 जुलै, 11 जुलै, 12 जुलै, 13 जुलै, 7 दिवस लिहिलं. 14 तारखेला आता मोठा प्रश्न असतो बघा, वहीचं काय करायचं. एक लक्षात घ्या की तुमच्या घरामध्ये तुम्हाला जर प्रायव्हसी नसेल की हे काय आहे, हा काय प्रकार आहे, हे काय करतेस असं असेल तर त्या वहीला तुम्ही विसर्जन करू शकता. मात्र तुमच्या घरात रोखणारं टोकणारं किंवा तुम्हाला प्रायव्हसी असेल, तुमचं सेपरेट कपाट असेल, आता आपण यामध्ये काही जादू टोणा वाईट प्रकार करतोय का? नाही. त्यामुळे घरातली तशी समजून घेणारी असतील तर ही वही छान अशी तुम्ही तुमच्या कपाटात ठेवू शकता, जेणेकरून ही पूर्ण झालेली स्वप्न नंतर बघताना, सत्यात उतरलेली असताना तुम्हाला बघायला खूप प्राऊड फील होईल की मी हे लिहिलं होतं एक दिवस आणि आज साक्षात ते आहे. आणि खूप लवकर लवकर तुमच्या इच्छा पूर्ण होतील आणि 100 नाही 1,00,000% होतील. त्यामुळे 777चे पोर्टल सोडू नका. 7 जुलैच्या आधी जर तुमच्या डोळ्यासमोर हा व्हिडिओ आला तर तुमच्यासारखे नशीबवान तुम्हीच आहात. श्री स्वामी समर्थ.